आपण बघू शकतो की सत्याचा मोर्चा, ह्या मोर्चासाठी आज दोन्ही पक्ष इथे आपल्याला एकत्र दिसत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना सुद्धा. आपण त्यांना विचारूया, काय सांगाल, काय हा मोर्चा आणि ह्याच्यासाठी या मोर्चासाठी आज लांबून लांबून सगळे नेते, तुम्ही कार्यकर्ते सुद्धा आलेले आहात, काय नेमकं तुमचं मत आहे आणि काय नेमकं तुमचं म्हणणं आहे? कोण सांगेल?
हा सत्याचा मोर्चा आहे आणि हे सगळे चोर आहेत. यांनी आमचे आमदार चोरले, आमचे खासदार चोरले, आमचे नगरसेवक चोरले. इथपर्यंत न थांबता त्यांनी आमचं चिन्ह चोरलं, आमचा पक्ष चोरला आणि आता आमचे मतदाते पण ते चोर चोरण्याचा प्रयत्न करतायत कर, करत आहेत. आणि ही चोरी थांबवण्यासाठी आज हा सगळा संपूर्ण मतदार जो आम्हाला साथ देतोय, आमच्या उद्धव साहेबांना साथ देतोय, तो आज इथे उपस्थित आहे.
राज ठाकरे म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि ते दाखवू शकतात आणि त्यानुसार हा सगळा काही बोगस प्रकार चालू आहे ते होऊ शकतो, त्याबद्दल तुम्ही काय मत मांडता?
परवाच्या दिवशी आम्ही जेव्हा गेलेलो साहेबांच्या याच्यात, तेव्हा त्यांनी दाखवलेली दाखवलेले आहे, त्यांच्याकडे पुरावे आहे, आम्ही बघितले पण आहे लाईव्ह.
असं सुद्धा म्हणण्यात येते की मग हा मोर्चा आत्ताच का निघाला, खरं तर आधी सुद्धा निघायला हवा होता, मग आता निवडणुका जवळ आल्यात म्हणून हा मोर्चा निघाला, ह्यावरती काय उत्तर द्याल?
नाही नाही, जे या पद्धतीने बोलतायत की आत्ताच का मोर्चा निघाला, हे जे आता उदाहरण समोर येत आहेत, ज्या पद्धतीने उद्धव साहेब आदित्य साहेबांनी ज्या पद्धतीने प्रकार हा उघडकीस आणला, राज साहेबांनी उघडकीस आणला, हे प्रकार वेळोवेळी घडत आहेत. पण आत्ता पूर्ण जनता ही ह्या कार्याला यांच्या कंटाळलेली आहे, त्यामुळे आज पूर्ण जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे.
निवडणुका ह्याच्यावरती ह्या सगळ्या मोर्चाचा काही बदल किंवा काही याचा परिणाम होईल का असं तुम्हाला वाटतं?
व्हायला पाहिजे.
की व्हावा, कारण तुम्ही आता कॅमेरा फिरवा सगळीकडे इतकी प्रचंड गर्दी आहे, अशी असून सुद्धा एकतर्फीच वोट कसे काय जातात, एकाच तर्फी वोट कसे काय भेटतात एवढी प्रचंड गर्दी असून.
एकच
आणि प्रत्येक हा वेगळा वेगळा जरी मोर्चा असतो ना, प्रत्येकाच्या मोर्चाला एवढी गर्दी असतेच प्रत्येकच वेळेस.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की इतकी गर्दी किंवा इतकी लोकसंख्या इथे असून सुद्धा त्यांना मतदान कसं जात आहे, याचं कारण तुम्हाला काय वाटतं?
हा, ईव्हीएम घोटाळा, वोट चोरी, पैसे देऊन वोटिंग, हेच होतं.
आता बघा, संपूर्ण यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे, त्यामुळे ते काही करू शकतात. आणि जी सामान्य जनता आहे ती आपल्या आपल्या कामात व्यस्त असते, त्या सर्वांना तिथपर्यंत पोहोचता येत नाही, ते काही काढता येत नाही. त्यामुळे आज सर्व पक्षाच्या जे मोठे नेते आहेत त्यांच्या पाठीशी सामान्य जनता ही उभा राहून याचा न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही.
सरकार चोर आहे आणि या सरकार चोर सरकारला सगळ्यांनी पाठिंबा नाही द्यायला पाहिजे, तर आपण पुढे येऊन प्रत्येक मतदात्यांनी पुढे येऊन आवाज उठवला पाहिजे. आज आम्ही इथे जमलोय त्यासाठीच आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
मोर्चा निवडणूक आयोगाने जो मतदारांच्या यादीमध्ये महाघोटाळा केलेला आहे तो आता लोकांच्या लक्षात आलेला आहे.
आपल्या या महामोर्चाला सुरुवात या ट्रक पासून, फॅशन स्ट्रीट पासून होणार आहे.
हे लोकशाही मार्गाने
सर्व उपस्थितांनी फॅशन स्ट्रीटच्या बाजूला यायचं आहे. जे मेट्रो टॉकीजच्या जवळपास ज्या ज्या रस्त्यावरती उभे आहेत त्यांनी कृपया फॅशन स्ट्रीटकडे यायचं आहे. या ट्रक पासून, या वाहनापासून आपल्या मोर्चाला सुरुवात होणार आहे. काही वेळातच सन्मान्य नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि इथून मोर्चाला सुरुवात होणार आहे. आपण सर्व महामोर्चामधून सा- सामील झालेले शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत.
लोकांनी जे टेक्निकल
आपण कृपया कुणी पुढे जायचा प्रयत्न करू नका.
आम्हाला द्या.
महामोर्चाला सुरुवात नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. नेते हे आपल्या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागून चालायचं आहे. मेट्रो टॉकीजकडे जे जे कोणी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत त्यांनी कृपया फॅशन स्ट्रीटकडे यायचं आहे. ताबडतोब फॅशन स्ट्रीटकडे या. या ट्रेलर पासून ते मेट्रो टॉकीज पर्यंत रस्ता मोकळा करा.
जाऊ नका, वाजंत्रीने मागे या. फॅशन स्ट्रीटच्या बाजूला वाजंत्री गोंधळी इकडे या. आपल्यामुळे लोक पुढे झाले, जरा पुढे या, या बाजूला या.
साठी अनेक नेते वगैरे येतात, सगळे पक्ष इथे एकत्र आलेले आहेत आणि आता निवडणुका खरं तर जाहीर होणार अशा तारखा सुद्धा दिसत आहेत आणि त्यावेळेला आपण हा सत्याचा मोर्चा
महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी हे शिस्तप्रिय असे पदाधिकारी आहेत आणि या पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे, आपल्या या सत्याच्या मोर्चाला कुठे गाळबोट लागू नये यासाठी सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि शिस्तप्रिय असा हा आपला मोर्चा आपल्या विरोधकांना सुद्धा धडकी भरवेल हे भूतो न भविष्यती हे दाखवून देण्यासाठी प्रत्येकाने शिस्त पाळायची आहे आणि येणाऱ्या आपल्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या मता मताची चोरी करणाऱ्यांना दाखवून द्यायचं आहे की तुमची मजोरी, तुमची हुकुमशाही चालणार नाहीये या ठिकाणी. यासाठी आपण या सत्याच्या मोर्चामध्ये सर्व मतदार, सर्व पदाधिकारी सामील झालेलो आहोत. आपणास नम्र विनंती आहे की आपण या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत या ठिकाणी पाठच्या साईडला यायचंय. आपले पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, जे आपले नेते मंडळी आहेत ते या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. त्यांना सहकार्य करण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे येऊ नका. ज्या ठिकाणी आहात त्याच ठिकाणी थांबा. कृपया थोड्याच वेळामध्ये आपण ह्या सत्याच्या मोर्चाला सुरुवात करीत आहोत. सर्व पक्षीय महाविकास आघाडीचे आपले सगळ्या नेते मंडळी या ठिकाणी सुद्धा उपस्थित झालेले आहे. त्यांच्या साक्षीने आपण ह्या मोर्चाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. याची सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मतदारांनी नोंद घ्यायची आहे आणि आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी थांबायचं आहे. ट्रकच्या पुढे कुणीही जाऊ नका, हे आपणास नम्र विनंती करीत आहोत.
वाजंत्री, वाजंत्रीला इकडे या, बोलवा वाजंत्रीला.
इलेक्शन कमिशनने याच्यावर
तिकडे तिकडे बोलून द्यायला ना. अहो, ह्यांच्या मागे मागे सगळी निघतात तिकडे पुढे. मग वाजंत्री, वाजंत्री या ना इकडे.
समर्पयामि, ओम समर्पयामि.
नहीं, अभी पूजा हो रहा है ना, हो जाने दीजिए.
वो तो लेने दो.
महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी नम्र विनंती आहे, आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी जे मेट्रो जवळ उपस्थित आहेत त्यांना या ट्रकच्या, या टेलरच्या मागच्या साईडला येण्यासाठी विनंती करायची आहे. त्यांना सर्वांनी घेऊन यायचं आहे. कृपया या ठिकाणी या ट्रकच्या, या टेलरच्या पुढच्या साईडला गर्दी होणार नाही याची सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कारण आपले नेते मंडळी या सत्याच्या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. सर्व सर्व पक्षीय नेते मंडळी या ठिकाणी पुढे येणार आहेत, तेव्हा कृपया त्यांना अडथळा होणार नाहीये याची सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मतदारांनी नोंद घ्यायची आहे. आणि आपल्याला या मोर्चाला सुरुवात करण्यापूर्वी आपण त्या ठिकाणी हा रस्ता खुला करायचा आहे. तरी जे मेट्रोच्या ठिकाणी जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे, आपल्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलावून घ्या, आपल्या या ठिकाणी बोलावून घ्या. थोड्याच वेळामध्ये आपण या मोर्चाला सुरुवात करीत आहोत. आपले नेते मंडळी या ठिकाणी सर्व आलेली आहे.